नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आज आपण बनवणार आहे तिळाची वडी. तर ही तिळाची वडी ना एकदम सॉफ्ट तयार होते आणि करायलासुद्धा एकदम सोपी आहे. आणि इथे मी तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवलेली आहे, बघा किती सॉफ्ट झालेली आहे. तर सगळ्यात आधी आहे ना इथे एक वाटी आपण तीळ घ्यायचे आहेत आणि तीळ आहे ना चांगले साफ करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये कुठे खडा वगैरे असेल ना तर व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक पॅन मी इथं गॅसवर ठेवून घेतलेला आहे आणि पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये लगेच आपण तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि तीळ आहे ना चांगले बारीक गॅसवर त्याच्यात भाजून घ्यायचे आहेत. ते बघा तीळ आहे ना आपले चांगले तडतड व्हायला लागलेले आहेत आणि थोडंसं आपण परत एकदा त्याला भाजून घ्यायचे आहेत थोडेसे. आणि तीळ इथे भाजलं ना की लगेच एका प्लेटमध्ये इथे काढून घ्यायचे आहेत आणि त्याच पॅनमध्ये आहेत ना आपल्याला शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणेसुद्धा आहे ना बारीक गॅसवरती भाजायचे आहेत, म्हणजे चांगले खरपूस भाजले जातात. ते बघा शेंगदाणेसुद्धा भाजलेले इथे काढून घ्यायचे आणि ना थंड झाल्यावर आहे ना त्याला असं हातावरती चोळून त्याचे सगळे साल वगैरे काढून घ्यायचे आहेत. तर आता सगळ्यात आधी ना इथे आपण भाजलेले तीळ आहेत ना ते मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत, जास्त बारीक करायचं नाही आहे. आणि त्याच लगेच ते काढून घेतले ना की लगेच आपल्याला इथे शेंगदाणेसुद्धा ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. दोन्ही वाटून झाले ना की त्याच्यामध्ये अर्धी वाटी इथं मी मिल्क पावडर टाकलेली आहे आणि सगळं चांगलं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि लगेच आहे ना इथे आता लगेच गूळसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर गूळ आहे ना असा कट करून घेतला ना की आपल्याला लगेच मेल्ट व्हायला मदत होते, त्याच्यामुळे शक्यतो असा कट करूनच गूळ घ्यायचा. तर इथे एका ताटाला आहे ना चांगलं तूप लावून घ्यायचं आणि कढईमध्ये आहे ना लगेच एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि लगेच एक वाटी इथे गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ टाकला की लगेच थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे गूळ आपला हा लगेच विरघळतो. आणि हे बघा गूळ चांगला मेल्ट झालेला आहे आणि चांगले बबल्ससुद्धा आलेले आहेत. लगेच एक मिक्स करून घ्यायचं गुळाला आणि लगेच आपण ह्याच्यामध्ये ना आता तयार केलेलं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि इलायची पावडर टाकायची आहे आणि लगेच ह्याला मिक्स करत राहायचं आहे आणि गॅस आपल्याला इथं बारीकच ठेवायचा आहे. हे बघा सगळीकडून चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा ह्याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता ह्याला लगेच आपण आहे ना ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि सगळीकडून आहे ना चांगलं याला पसरून घ्यायचं आहे. एक ग्लास घ्यायचा, त्याला आहे ना पाठीमागून तूप लावायचं आणि चांगलं आपण त्याला असं थापून घ्यायचं आहे. म्हणजे तूप लावल्यामुळं काय होतं आपल्या ग्लासाला ना ते मिश्रण चिटकत नाही. तर सगळीकडून आहे ना एकसारखं ह्याला पसरून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे चांगलं थापून झालेलं आहे आणि आता लगेच त्याच्यावर आहे ना भाजलेले तीळसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि चांगला हाताने त्याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ निघणार नाहीत.
आणि थोडंसं थंड झालं ना की लगेच कट करूनसुद्धा घ्यायचे आहे. इथे मी उलाटण्याने कट करून घेत आहे, तुम्ही चाकूनेसुद्धा करू शकता किंवा आपल्या कटरनेसुद्धा करू शकता, पिझ्झा कटरने. आणि आपण काजू कतली कशी कट करतो त्या आकारात आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे दिसताना वडी आपली छान दिसते. हे बघा, तर आपली वडी कट करून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी वडी तयार झालेली आहे. तर आता इथे मी सर्व करून घेते. इथे माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या होत्या, तर त्याच मी ताटावर टाकल्यात आणि डेकोरेशनसाठी छान दिसतात म्हणून टाकल्या होत्या. तर बघू शकता तुम्ही आपली वडी किती छान तयार झालेली आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.